अहिल्यानगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 16 फेब्रुवारी, Ahmednagarमधील ठळक घडामोडी. मराठा आरक्षणासाठी मंगळवारी विशेष अधिवेशन, विधेयक मंजूर होण्याची शक्यता. कांदा निर्यात बंदी उठवण्यासंदर्भात तोडगा निघणार, विखे पितापुत्रांची केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याशी सकारात्मक चर्चा. जिल्ह्यातील बालकांच्या मदतीसाठी प्रशासन तत्पर, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांची ग्वाही. नगर शहरात 22 फेब्रुवारीपासून महासंस्कृती महोत्सव, पालकमंत्र्यांच्या हस्ते होणार प्रारंभ. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडी जिल्हाध्यक्षपदी अनुराधा नागवडे, उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिले निवडीचे पत्र. सरकारच्या नांदेड येथील गुरुद्वाराबाबतच्या निर्णयाला शीख व पंजाबी समाजाचा विरोध, श्रीरामपूरमध्ये प्रांताधिकाऱ्यांना निवेदन. पुण्यानंतर आता निर्भय बनो सभेचे नगरमध्ये आयोजन, निखिल वागळेंची तोफ धडाडणार. आमदार सत्यजित तांबेंकडून 15 शाळांना संगणक संच, अकोले तालुक्यातील शाळांना आमदार निधीतून मदत. पारनेरचे नगरसेवक युवराज पठारे यांच्यावर गोळीबाराचा प्रयत्न, पोलिसांकडून आरोपी जेरबंद. नगर अर्बन बँक आर्थिक गैरव्यवहार प्रकरण, माजी तज्ज्ञ संचालक शंकर अंदानीला 5 दिवसांची पोलीस कोठडी. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी अहिल्यानगरच्या 7798 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.